youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
भाजप युवा नेते तथा माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भानगर नेरे येथील करुणेश्वर ओल्ड एज केअर हाऊस वृद्धाश्रमात अल्प उपहार देण्यात आला. यावेळी उत्तर रायगड जिल्हा ओबीसी मोर्चा जिल्हा चिटणीस प्रसाद म्हात्रे, सोशल मीडिया जिल्हा प्रभारी प्रसाद हनुमंते, सूर्यकांत पंडित, किशोर पाटील, सद्दाम बागवान, आशांत पाटील, माजिद बागवान, संतोष वर्तले, सूरज पावनेकर आदी मान्यवर उपस्थित होते. वृद्धाश्रमातील वृद्धांनी परेश ठाकूर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद दिले.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.